नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त पेण भाजप युवा मोर्चाकडून रक्तदान शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पेण भाजप युवा मोर्चाकडून रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. या रक्तदान शिबिराचे शुभारंभ जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर म्हात्रे तथा हरिओम यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या तस्वीरीचे पूजन करून झाले. त्यानंतर रक्तदानाला सुरुवात झाली. यामध्ये मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी रक्तदान केले. पराग कनेकर यांनी 113वे रक्तदान केले, तर संतोष मंदा लक्ष्मण पाटील यांनी 48वे रक्तदान केले. तर कुमार स्वराज पूनम संतोष पाटील याने आणि कुमार अथर्व प्रभाकर म्हात्रे या दोघांनी प्रथम रक्तदान केले.
मी स्वराज पूनम संतोष पाटील. आज माझ्या आयुष्यातला मी पहिला रक्तदान केला आहे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, तर मी तुम्हा सर्वांना आव्हान करतो की तुम्ही सुद्धा रक्तदान करा.
माझं नाव अथर्व प्रभाकर म्हात्रे आणि आज देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आज मी ब्लड डोनेट करायला आलो आहे. तर हे माझी इच्छा अशी आहे की माझ्यामुळे कोणाचा फायदा व्हावा म्हणून मी आज ब्लड डोनेट करायला आलो आहे.
या शिबिराला आमदार रविशेठ पाटील, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा ॲडव्होकेट निलिमा पाटील, जिल्हा परिषदेचे सभापती DB Patil, जिल्हा परिषदेचे विरोधी पक्षनेते वैकुंठ पाटील, रायगड जिल्हा किसान मोर्चा अध्यक्ष परशुराम पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती महादू मानकर, माजी नगराध्यक्षा प्रीतम पाटील, नगरसेवक शोमेर पेंडकर, नगरसेविका सुनीता जोशी आदींनी सदिच्छा भेट दिली. तर नगरपालिका प्रतोत्मा अनिरुद्ध पाटील, युवा नेते ललित पाटील, भाजप युवा मोर्चा अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, रायगड जिल्हा उपाध्यक्ष मंगेश दळवी, भाजप तालुका अध्यक्ष विजय पाटील, माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रफुल्ल म्हात्रे, कृषी उत्पन्न बाजार समिती सचिव पुरुषोत्तम पाटील आदींनी रक्तदान केले. तर हे रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी युवा मोर्चाचे अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, चंद्रकांत पाटील, अमित पाटील, मुरलीधर भोईर, विवेक म्हात्रे, प्रशांत पाटील, ललित ढाकवल, प्रवीण पाटील, महेश ठाकूर आदींनी मेहनत घेतली. तर शासकीय रक्त केंद्र अलिबाग यांच्या टीमने रक्त संकलनाचे काम केले. तर यामध्ये डॉक्टर अनुप पलसनकर, राजकुमार निकस, विशाल भगत, हेमकांत सोनार, गणेश भोये, निलिमा जिरांगे, अभिषेक घरत, मंगेश पिंगळा, मयूर पाटील आदींचा समावेश होता. यावेळी युवा मोर्चा स्वप्नील म्हात्रे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आज 22 जुलै 2025 महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आज 54वा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्यात अनेक ठिकाणी विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम पार पाडत आहेत. त्यापैकीच पेण तालुक्यामध्ये आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आज घेतलेलं आहे. अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी तसेच पेणच्या नागरिकांनी आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे आणि हे लोकोपयोगी काम जेणेकरून जे रुग्ण असतील, काही आजार रुग्ण असतील ज्यांना रक्ताची गरज भासते, म्हणून समाजोपयोगी काम करा या आदेशाने व भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या आदेशानुसार आज आम्ही इथे रक्तदान शिबिर पार पाडत आहोत.
डीबी पाटील यांनी देखील आपले मनोगत व्यक्त केले.
रुग्णांना आज रक्ताची गरज आहे आणि रक्ताचा पुरवठा आणि रक्ताचा साठा यामध्ये प्रचंड तफावत आहे. त्यामुळं मी असं सर्वांना आवाहन करेल की जास्तीत जास्त तरुणांनी या रक्तदान मोहिमेमध्ये आजच नव्हे तर याच्या पुढे देखील सहभागी व्हावं, कारण 3 महिन्यानंतर आपण केव्हाही रक्तदान करू शकतो. मी म्हणेन 3 महिने नको पण 6 महिन्याने तरी आपण प्रत्येकाने एकदा रक्तदान करून प्रत्येक असं सायकल चक्र सुरू ठेवावं आणि आपल्या देशाला उभारी द्यावी, आपल्या राष्ट्राला उभारी द्यावी. आणि जी आपल्या जिल्हा रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झालेली जिल्हा शल्य चिकित्सकांची टीम आहे, त्यांचे सुद्धा आटोकाट प्रयत्न असतात. ते सुद्धा बिचारे, मी सोनार साहेबांकडनं माझ्या अनेक वर्षाच्या कालावधीमध्ये अनेक रुग्णांसाठी त्यांना मी हात जोडलेत आणि त्यांनी माझी इच्छा पुरी केली. अनेक रुग्णांना त्यांनी मला नियमाच्या बाहेर जाऊन रक्त उपलब्ध करून दिलेलं आहे आणि त्यांचे हेच प्रयत्न असतात की जास्तीत जास्त नागरिकांनी, तरुणांनी रक्तदान शिबिराच्या मोहिमेमध्ये सामील व्हावं आणि आपल्या देशाला उभारी द्यावी. आपल्या संकटात ज्यांना ज्यांना रक्ताची गरज असते त्यांना ती सोय उपलब्ध होण्यासाठी त्यांचे सुद्धा प्रयत्न असतात. आपण पण सर्वांनी तोच प्रयत्न करूया.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.